इमानदारी. मालकाच्या मुलासाठी कुत्र्यानं जीवाची बाजी लावली, सापाला भिडला, जीव सोडला, पण सापाला मुलाकडं फिरकूसुद्धा दिलं नाही. मध्यरात्री मालक झोपेत असताना एक विषारी साप घरामध्ये शिरला. पाळीव कुत्र्यानं सापाला पाहिलं आणि जोरजोरात भुंकू लागला. कुत्र्याच्या भुंकण्यानं कुटुंबातील सदस्य जागे झाले, पण तोपर्यंत सापानं कुत्र्याला अनेक वेळा चावा घेतला होता. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका पाळीव कुत्र्यामुळं कुटुंबातील सदस्यांचे प्राण वाचले, पण कुत्र्याला आपला जीव गमवावा लागला. मध्यरात्री झोपेत असताना एक विषारी साप घरात शिरला. पाळीव कुत्र्यानं त्या सापाला पाहिलं आणि जोरजोरात भुंकू लागला. कुत्र्याच्या भुंकण्यानं कुटुंबातील सदस्य जागे झाले, पण तोपर्यंत सापानं कुत्र्याला अनेक वेळा चावा घेतला होता. कुत्र्यानं सापाला आपल्या जबड्यात धरलं आणि सापानं अनेकदा चावा घेतल्यानंतरही त्याला सोडलं नाही. खूप प्रयत्नानंतर कुटुंबानं सापाला पकडलं आणि प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून जंगलात सोडलं. यानंतर कुत्र्याला रुग्णालयात नेण्यात आलं, त्याच्यावर उपचार करण्यात आले, परंतु एका दिवसानंतर कुत्र्याचा मृत्यू झाला. ही घटना मेरठच्या दौराला पोलीस स्टेशन परिसरातील मोहल्ला रामपुरी येथील आहे, जिथे दोन ते तीन मे रोजी रात्री तीन वाजताच्या सुमारास गावातील रहिवासी कल्लू या शेतकऱ्याच्या घरात एक विषारी साप शिरला. त्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य घरात झोपले होते. असंही सांगितलं जात आहे की त्यांचा एक मुलगा गेटच्या समोर झोपला होता. त्यांची पाळीव कुत्री, तिचं नाव मिनी आहे, तिनं सापाला घरात येताना पाहताच त्याला अडवू लागली. सापानं मिनीला अनेक ठिकाणी चावा घेतला. भुंकण्याचा आवाज ऐकून सर्वांचे डोळे उघडले. कुटुंबातील सदस्यांनी बाहेर येऊन पाहिलं तर त्यांची कुत्री मिनी सापाला घरात येण्यापासून रोखत होती. मिनीने सापाला तिच्या जबड्यात पकडला होता. त्यावेळी साप मिनीला वारंवार चावत होता, पण मिनीनं त्याला सोडलं नाही. काही वेळानं मिनी बेशुद्ध पडली आणि मोठ्या प्रयत्नानंतर कुटुंबातील सदस्यांनी लोखंडी रॉडच्या मदतीनं सापाला पकडलं आणि प्लॅस्टिकच्या पिशवीत बंद केलं आणि त्यानंतर जंगलात सोडलं. मिनीला पशुवैद्यकीय डॉक्टरांकडे नेण्यात आलं. ती सत्तावीस तास मृत्यूशी झुंज देत होती. अखेर तिचा मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कुटुंबातील सदस्यांचं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी मिनीला घरी आणलं तेव्हा ती एका महिन्यापेक्षा कमी वयाची होती. तिला कुटुंबातील एखाद्या व्यक्तीप्रमाणे प्रेमानं सांभाळलं होतं.